या डेकमधून तुम्ही करते अशी कुठली एनर्जी आहे की आत्ता तुमच्या कामामध्ये अडथळा ठरते आहे किंवा कोणती नकारात्मक ऊर्जा आत्ता तुमच्या आसपास आहे पाहूयात आपण. येस, तुम्ही खूप कष्ट करताय, तुम्हाला असं वाटतंय की मी इतके कष्ट करतेय किंवा करतोय पण मला पाहिजे ती त्याच्यातून इनपुटच आउटपुट मिळत नाही आहे, पाहिजे ती संपत्ती मला मिळत नाही आहे, पाहिजे ती हो आर्थिक प्रगतीसाठीच आपण करतो, तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळत नाही आहे, त्याच्यातून तेवढा पैसा मिळत नाही आहे, तर त्यामुळे तुम्ही आत्ता असे आहात द हँगमॅन, म्हणजे हँग झालं आहे, काही कळत नाही आहे की काय करावं, या परिस्थितीमध्ये काय करावं, एक स्टक, एक प्रकारचं थांबल्यासारखं झालेलं आहे, अशी ऊर्जा आहे ती. पण नाही, तसं नाही. मी जसं सांगितलं की देवदूत सांगताय तुम्ही फक्त त्या गोष्टींचा विचारच करताय की का माझ्याकडे पैसा का येत नाही आहे, मी इतकं काम करतोय मग मला पाहिजे तशी माझी प्रगती का होत नाही आहे, मला त्याच्यातून विपुलता का येत नाही आहे. फक्त तुम्ही विचार करण्यातच वेळ घालवताय आणि या विचारांमध्ये ते कार्य कुठेतरी तुम्ही थांबून ठेवलेलं आहे. तर असं करू नका. येस, तुम्हाला प्रसिद्धी, तुम्हाला छान विपुलता, इतकं सुंदर म्हणजे की सगळे सुखसंपन्न, सगळ्या सुख भरपूर भरभराट तुम्हाला मिळणारच आहे. तुम्ही या एनर्जीमध्ये जाणार आहात, नक्की जाणार आहात. पण फक्त जो आता तुम्ही विचार करताय नाईट वॉन्ड्स, येस, यश तुमच्याकडे येते. एखादी अशी गोष्ट आहे की ती खूप स्पीडनी तुमच्याकडे येते, ती तुम्हाला बघण्याची गरज आहे, तुम्हाला त्याच्यावर प्रत्यक्ष ॲक्शन करण्याची गरज आहे. नुसतं त्याच्याकडे बघत बसून किंवा विचार करून चालणार नाही. हार्ट ब्रोकनचं आहे हे कार्ड, कुठेतरी असं एक मानसिक ज्याला म्हणतो की धक्का, एखादी अशा व्यक्तींकडून तुम्ही दुखावले गेलेले आहेत की ज्या व्यक्तींवर तुम्ही अतिशय विश्वास ठेवला, अतिशय जवळच्या व्यक्ती होत्या त्यांनी, मग हे तुमच्या नात्यामध्ये सुद्धा असू शकतं. आणि जास्त स्ट्रॉंग एनर्जी आत्ता कामाच्या बाबतीत आहे. कदाचित काही काही जणांच्या कामाच्या बाबतीत किंवा बिझनेसच्या ठिकाणी असं झालेलं आहे की ज्या लोकांवर तुम्ही विश्वास ठेवला, आपण म्हणतो एक आंधळा विश्वास, ते म्हणतील तसं तुम्ही करत गेलात किंवा त्यांच्यात विश्वास टाकून एखादं काम त्यांच्यावर सोडून दिलं आणि त्याच्यामुळे तुमचं नुकसान झालं, तुम्हाला पाहिजे तसा पैसा मिळालाच तर नाही, तुमचं काही कामही झालं नाही आहे. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणाच्या बाबतीत असं झालं आहे. खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे पैशाबाबतीतची, तुम्ही खूप त्याच्याकडे विचार करताय की का मी एवढी गुंतवणूक करून किंवा मी इतके कष्ट घेऊन मला त्याच्यातून काहीच का मिळालेलं नाही आहे. The world, ही एनर्जी असं आहे की तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व आहे की तुम्ही प्रत्येक परिस्थितीतून आत्ता तुम्ही स्वतः कार्यरत राहून ते तुम्ही आणू शकता. तुम्ही सगळ्या बाबतीत आत्ता स्ट्रॉंग आहात. तुमच्याकडे भरपूर अनुभव आहे, तुमच्याकडे ज्ञान आहे, भरपूर ती कार्य करण्याची क्षमता आहे. आणि सगळ्यात एक गोष्ट म्हणजे जर तुम्ही कुठल्या महत्त्वाच्या डॉक्युमेंट्सवर वगैरे जर साईन करत असताल कुठल्या, तर साईन करण्यापूर्वी नक्की एकदा ते वाचून बघा. येस, नवीन सुरुवात, खूप छान नवीन सुरुवात, समृद्धी तुमची वाट बघतायत, नवीन संधी तुमची वाट बघतायत. फक्त थोडक्यात असं दिसून येतं आहे की कोणावर तुम्ही डिपेंड्स आहात का, किंवा ज्यांच्याबरोबर तुम्ही काम करताय अतिविश्वासाने एखाद्यावर काम टाकलंय, त्याच्यामुळे थोडंसं फसल्यागत झालंय. तिथं ते काम पाहिजे त्या पद्धतीने झालं नाही आहे, त्या कामातून पाहिजे तेवढा आउटपुट तुम्हाला मिळालं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही स्वतः, आपण म्हणतो ना बी प्रेझेंट, आपण स्वतः ते लक्ष देऊन की ते काम होतं आहे, ते चालू आहे, त्याच्यावर तुमचं लक्ष आहे, तुम्ही स्वतः तिथे आहात, ते बघताय. थोडासा कुठेतरी हलगर्जीपणा म्हणता येणार नाही, पण दुसऱ्यांवर विश्वास ठेवून ते जर काम सोडून दिलं असेल तर त्याच्यामुळे आत्ताची तुमची अशी कंडिशन आहे की तुम्ही फक्त बघत राहिलाय त्याच्याकडे की का नाही मला मिळालेलं, माझा इतका मोठा लॉस झाला आहे किंवा माझी इतकी मोठी गुंतवणूक झाली आहे, माझा आउटपुट का होत नाही आहे, तर त्याचं हे कारण आहे. जी गोष्ट घडून गेलेली आहे किंवा ज्यांच्यावर विश्वास टाकून थोडंसं नुकसान झालेलं आहे, आता त्याचा तर काही विचार करत बसू नका. आत्ता या तुमच्या परिस्थितीत तुम्ही तर स्वतः काम केलंच पाहिजे, पण अजूनही तुमचे आराध्य दैवत किंवा तुमचं जे श्रद्धास्थान आहे, एंजल्स काय सांगतायत पाहूयात आपण. परफेक्ट टायमिंग, खूप योग्य वेळ आहे ही. या या वेळेतच तुम्ही तुमचे एफर्ट्स लावले पाहिजेत. नो नो हे कार्ड आलं आहे. मी जसं सांगितलं की फक्त दुसऱ्यांवर अवलंबून राहून इतका अतिविश्वास ठेवून चालणार आहे का नाही. तुम्हाला स्वतः तुम्हाला स्वतः तुमच्यामध्ये रिकव्हरी केली पाहिजे, तुम्हाला स्वतः तिथं एफर्ट्स लावले पाहिजेत. फक्त त्यांच्यामुळे आपलं असं काम येईल असं होणार नाही. विदिन फ्यू मंथ्स येस, हे नक्कीच होणार आहे, पण कधी होणार आहे तुम्ही स्वतः ते काम केलं पाहिजे तरच ते होणार आहे. खूप सुंदर कार्ड्स आहेत हे. तर स्वतः ॲक्टिव्ह राहा, छान सकारात्मक राहा.